आता वर जाऊन चर्चा करायची नाही अजून. हम्म?
बरोबर का? म्हणून हाईट भरपूर आहे.
पायऱ्या कुठून येते?
खाली ठेवा, खाली ठेवा. त्याने पण उतरत नको वर. पाण्यात झालं झालेलं बरं आता.
काय होत नाही. हा, बघा.
नको बघू, इकडे बघ ना. इकडे बघ, समोर बघ.
काय म्हणा?
त्या पाळण्यात गेलतो ना, त्याच्यापेक्षा दहा पट हे उंच.
हा पट नाही.
कुठं हे कुठं?
मग येताना कसं येईल ते?
तुटलं तर
काहीच होईना.
खाली खाली जाणार नाही का?
कशाला तसलं बोलायला?
कसं तसलं बोललेलं म्हणजे म्हशी नाही.
आणि बघितल्यावर कळतंय.
ए बाबू,
मग हा इथं लॉक झाले कान माझे, लॉक झाले कान, कान लॉक होतात कान.
इथून भीती वाटली बघा आता.
हा
हे असं बघून भीती वाटायली हो इकडे.
समोर बघून असं कसं तरी व्हायला. तिथे हेलिकॉप्टर मध्ये बसायचं स्वप्न पूर्ण झालं आज.
चालला
गरीबाचं हेलिकॉप्टर समजायचं.
गरीबाचं हेलिकॉप्टर. पावसाचं चालू आहे.
जवळ आलं, जवळ आलं खडकाच्या, खडकाच्या जवळ आलं.
नाही नाही नाही, भीती वाटायला.
बघ ना, बघ ना, जवळ आलं,
पातळ व्हायला इथं, पातळ व्हायला इथं.
जवळ आलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
खडक बघ माग.
वर चाललंय वर.
आता कसलं आता कसं
<laughs>
मला नको दाखवू.
फक्त ऍक्टिंग तरी करा.
ओम नमः शिवाय.
आलो आलो आलो.
आलो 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 आलो.
शिवाजी महाराज काय? शिवाजी महाराजांचा विजय असो. इथं हळूच म्हणा. शिवाजी महाराजांचा आला गमाय सुखरूप. हार्टबीट वाटेल. हम्म. ते रिकामीच आहेत ना. हसायलेत लोक.
इकडे या जरा.
आलो एकदाच.
आपण ह्याच्यात आहोत.
हे वाचायचंय.
पंधरा पॉईंट तरी बनलाच पाहिजे तुझा.
त्यांनी दिशा दिल्यात आणि ते पॉइंट दिले, त्या त्या तिकडे जायचंय का?
नंतर इकडे इकडे सांगतो, इकडे.
हे काय आहे?
काय कोणीतरी लावला असेल ना मागे जाऊन आहे.
त्यांच्या सोबत सोबतच राहायचं का?
ते राणी बसा,
सीसीटीव्ही लावलेत आम्हाला इथं.
राणी बस.
इथं शौचालय आहेत.
इथं का?
हम्म. चल ना बघू, चल दिदी इकडे.
महत्वाचे दोन तीन पॉईंट दाखवतो.
हे स्वतंत्र वेगळं आहे एक,
काय
ते एकमेकांना जोडलेत.
काय आहे?
राणीच राणी राहायच्या ना राणीच्या राजा शिवाजी महाराजांच्या बायका,
किती होते? सात ना?
हम्म. त्या राहायच्या इथं.
कळलंच नाही पाहिजे महाराज कुठल्या ह्याच्यात, कुठल्या ह्याच्यात.
अयो लचकला पाय माझा. हे दोन वेगवेगळे आहेत ना, हे दोन वेगवेगळे आहेत.
त्या मेन बाजारमध्ये जायचं आपल्याला, कुठून जायचं मला कळा.
ती तिथं मार्ग दिले होते ना, बघितलं नाहीस का तू?
हे बुरुज आहेत ना?
पाण्याचा काही संबंध आहे?
अरे बापरे, कुठून आणले पाणी? भाऊ बोर घेतले की त्यांनी वाटतं.
बोर नाही घेतले आत्ताच नाहीये, येडीच आहे.
हं हं जुनी विहीर आहे तो, तिकडनं पाणी येतंय वरतून अजून कुठून तरी. नाही, पाईपलाईन केलेली आहे. बापरे, लय डेंजर आहे.
पाहिजे इथं बोर कशाला घेतील ते निर्मला? किल्ला बांधलाय त्यांनी त्या हिशोबाने. हे ना तेव्हा तेव्हाच्या काळात इथं पाणी होतं, लावलं त्यांनी, शोध लावलाय.
हां
हा किल्ला बांधला आणि मग किल्ल्यावर जर बाजूने घेरा पडला तर पाणी खाणं पिणं कुठं?
हां हां
मग पाठीमागं धान्य कोठार आहे मोठं लय, तिथं धान्य साठवायचं आणि हे पाणी खा भाकऱ्यान करा लढाई.
हां वा.
आणि ह्याच्यातून लक्ष ठेवायचं खाली सगळं, कुठं काय दिसतंय काय नाही. येतं की पलीकडून जावं लागेल, तिथून वरून चढून असं यावं लागेल.
आणि बाजारपेठ म्हणजे इथंच होत्या का?
बाजारपेठ तेच बघायचे, पुढं असे सदर आहे आणि त्याच्यावर अशा दोन्ही बाजूला कठाडे ठेवल्यात, म्हणजे असे बाजार.
हां हां चालू होणार आहे तर त्यासाठी थोडं
शकत नाही मी.
घाल ना मम्मी चप्पल.
गप्पे ऍक्टिंग चप्पल.
आता तिला घाल चप्पल म्हणते तर काय ऍक्टिंग आहे.
अजून कशाला टेन्शन घेते? तूच येईन तिला, आपल्याला काय नाही तर चप्पल मारून द्यायची मी तिला.
एवढं मोठा किल्ला आहे.
जरा एक हा बाजारपेठ
चल बाजारपेठा बघा, चला. हम्म. कुठून बी लोक यायलेलेच आहेत बघ.
गोंड्यावर बसले बसले ना फिरायचं, बटाटे कसे किलो, कांदे कसे किलो.
हा
आणि सगळे म्हणजे बाहेरची जे लोक यायचे ना, आता समज कोकणात जो मसाला बिसाला यायचा ना तो इकडे यायचा आणि इथे लोक ती विकायला थांबायचे आणि त्यांच्याकडनं व्यापारी विकत घ्यायचे मसाला.
हम्म. हम्म. आज बी बसलं
इथं लय भारी कार्यक्रम असतो.
ते. उद्या शिवराज्याभिषेक सोहळा आहे ना? उद्या आहे ना मग? हा उद्या बी आहे ना. बालेकिल्ल्याच्या उत्तरेला दोन समांतर रांगामध्ये बांधलेल्या या वास्तूमध्ये डावीकडे एकवीस आणि उजवीकडे बावीस. चला बाजारपेठ बघूया.
इथून समोर झालं की बाजारपेठ, तिथून पुढे गेले की काहीतरी असं.
ह्यांनी डिरेक्शनला वर जाऊ नाही शकत का? वर तर ह्यांनी तंबू टाकलेत का ह्याच्यावर?
कुठं वर कुठं वर तंबू कुठे ते ठेवलेत पथकाचे.
हे हात
कार्यक्रमाला पोरं येते त्यांना राहायची सोय केली ना.
उघड ठेवलंय म्हणून म्हणायले असेल ते.
राज्याभिषेकवाले आहेत ना, जाऊ दे उघडायची पुढे गेल्यावर काय फरक
आलं
हे पोरांना हे करायला लोक जे राहतात नाही संवर्धनासाठी जे येतात ना, हे जे पोरं येतात ना कमिटीची, सोबत राहायचं दोस्तान ग्रुप, ते किल्ल्याच्या संवर्धनासाठी येतात.
कोणचं? हां
किल्ल्यावरती साफसफाई कार्यक्रम, ढोलपथक समर्थ समर्थ पाडापाडीमध्ये हे तुटलं होतं पथकं आहेत ती.
म्हणजे पुन्हा रे आणि हे काय?
कसं चालणार तू अख्खा किल्ला
म्हणून तर नको म्हणलं होतं ना मी तुला.
का?
चप्पल नाही कसं चालणार
मग म्हणायचं ना दुकानात घे मला तिथंच.
आता? चप्पल कुठं नाही, कुठं कुठून पासून मी कधी म्हणले तुला की चप्पल नाही आपण चल म्हणलेलं पुन्हा तिथून त्या रस्त्यातून तिकडं.
कधी म्हणले मग तू हिल का नाही घातलं तिने?
हिलने चालता येते का आम्हाला? चालता येत नाही हिलने.
चपलीन तर चालता आलं असतं ना.
मग चप्पलीने आला असता.
दीदी त्याच्यावर चालली असती, तू हिलीवर चालली असती.
ह्याचे जे ठेवलेत ना सामान ते तिथं आहे वाटतं, तिथं ठेवलेलं ते मगाशी आपण थांबलो तिथं.
ती बी नसती चालली, हिलवर चालता येत नाही असल्या राग जागेवर तर नाही.
मग दीदीला मग चांगली चप्पल घालायला पाहिजे.
तिथं कार्यक्रम असतो संध्याकाळी. मी म्हणलं बुट घालीन, ती हिल घालून आली. बाहेर फिरायला जाताना नको
घाल ना तू, मी थोडं चालतो, तू थोडं चल.
बूट मग तर लावायला दिल ते मी ह्याच्यातून.
राहू दे.
मला द्यायची काय गरज आहे? बुट तुला घालायची ना, तुझं तू घालायचं, मी नाही.
कोण कडक सर का?
सुनील नाही ग, इथंच होतं.
कॉल करा ना त्यांना.
चप्पल आहे तुझ्याकडे?
काय काय आहे? चल की बघून
नाही नाही, ते पाणी दिसतं. हा आता आलो.
ठीक आहे.
म्हणजे ते सिंहासन ना, याच्या मागील बाजूस चौतारा जो ते छत्रपती वाड्याचे मानले जाते, राजवाड्याचे मानले जाते. समोर येथे चौरस ओसरे असलेले बांधकाम होते तेव्हा ते असं जरी पाण्याचा हौद आहे.
चौथारच कसली जागा, कसली घर.
उजव्या बाजूच्या इमारतीत महाराजांचे निर्माण झाले.
म्हणजे इथंच वारले ते. जिकडे जाईन तिकडे कुठं?
रायगड.
पण बराच वेळ वास्तव्य इथं होतं ना.
हा का? उजवी म्हणजे हीच ना, इथेच ना मग.
राजधानी म्हणल्यावर महत्वाचं ठिकाण होतं.
समाधी पण आहे. अख्खा गावातली एंट्री कुठं होती ना, दुर्बिणीतनं खालचं सगळं दिसतं क्लिअर.
कोणाचे? हे कोणाचं? हे काय?
तो रोड आहे ना खालचा, आपण आलेला रोड आहे तो, खालून येते का तिकडून?
स्वर्ग. हां. हां.
कसं त्यांनी इथं पाणी शोधलं असेल Nirmal.
शोधलंय का आणलंय?
हा
शोधलंय. हां.
संडास बाथरूम कुठे?
हिथं दिले ना त्यांनी, हिथंच आहे म्हणून.
आपलं इकडं कुठे गेले पोरं सगळे?
तेच बघायचं आहे का?
गेले मध्ये. तिकीट.
चल मग.
चालेल नाही मग त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही.
का की तिकडे कोण नाही इकडे.
नाही, इकडं.